पांगरी येथे राज्य सरकारच्या निषेधार्थ मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ भव्य रास्ता रोको करण्यात आलाय. सिन्नर शिर्डी महामार्गावर छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगरकर यांच्या नेतृत्वात सकाळी दहा वाजता भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे गेल्या नऊ दिवसापासून दुर्लक्ष केल्यामुळे राज्य सरकारचा निषेध करण्यात आलाय. सकाळी दहा वाजता या ठिकाणी हे रास्ता रोको आंदोलन झाले. शासनाच्या वतीनं सिन्नरचे नायब तहसीलदार माणिक गाडे यांनी या रास्ता रोको संदर्भात निवेदन स्वीकारलंय. मराठा समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र व सगळे सोयरे अध्यादेशाची राज्य सरकारने अंमलबजावणी करण्यात यावी. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी आंतरवाली सराटी येथे गेल्या नऊ दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला सिन्नर तालुक्यातील पांगरी येथून यापूर्वीही सुरुवात झाली होती. नाशिक जिल्ह्यात सर्वात अगोदर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच यापुढे प्रत्येक तालुका, गाव व जिल्ह्यानुसार आंदोलनं केली जाणार असल्याची माहिती छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगरकर यांनी आंदोलनादरम्यान दिली.
करण्यात आलेला आहे. आपले सर्व मराठ्यांचे आदरस्थान असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा हा नववा दिवस असून शासनाने त्यांच्या उपोषणाची कुठलीही दखल घेतली नाही. या विरोधात छावा संघटना आणि पांगरी ग्रामस्थ या ठिकाणी रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आणि मनोज जरांगे पाटलांचा जो काही जीवन प्रवास आहे आज आपण या ठिकाणी बघतोय. पांगरीमध्ये त्यांचे तीन चार प्रोग्राम झाले आणि आज या ठिकाणी आपण बसलो, या ठिकाणी जरांगे पाटलांचा या ठिकाणी मोठा कार्यक्रम झाला होता. परंतु आज पांगरी हे नाशिकमध्ये क्रांतीची भूमी आहे आणि जेव्हा पांगरी येथून ही क्रांती घडली जाते त्याची दखल ही नाशिक जिल्ह्यात घेतली जाते. त्यामुळं महाराष्ट्र शासन असेल, राज्य शासनाचे प्रतिनिधी असतील, त्यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जरांगे पाटलांच्या उपोषणाची जी काही मागणी आहे हिचा शासन दरबारी तत्काळ या ठिकाणी निर्णय घेऊन ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं शासनाने या ठिकाणी लवकरात लवकर धोरण जाहीर करावं. अन्यथा ही पांगरी भूमी ज्या ठिकाणी शांतते आणि संयमाने या ठिकाणी आंदोलन करते, जर या आंदोलनाचा उद्रेक झाला तर हे आंदोलन कोणी थांबवू शकणार नाही. म्हणून मरण मनोज जरांगे पाटील हे आज आपण महाराष्ट्राचे आशास्थान म्हणून आज आपण सर्वजण या ठिकाणी बघतोय. म्हणून शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या ज्या आपण शासन दरबारी दिले आहे, त्याच्यावरती लवकरात लवकर कार्यवाही करून त्याच्यावरती लवकर तोडगा निघावा आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी आपण या ठिकाणी वारंवार आज पांगरीमध्ये आपण पंचवीस तीस आंदोलनं केले, त्यात दहा बारा रस्ता रोको आंदोलन झाले. परंतु या सर्व गोष्टींचा विचार करता महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आंदोलन होत आहेत आणि आज जर समजा नववा दिवस होऊन सुद्धा शासनाचे कोणी प्रतिनिधी या ठिकाणी पोहोचलेले नाही आणि जरांगे पाटील त्या ठिकाणी आपल्या जीवाशी खेळतात आणि आज आपण त्यांच्याबरोबर पाठीशी खंबीर उभं राहू अशी आपण या सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी प्रतिज्ञा करून जरांगे पाटलांबरोबर आपण सर्वजण आहोत. शासनाने सुद्धा आपल्याला सहकार्य करावं अशी आपण शासन दरबारी या ठिकाणी विनंती करतोय. अन्यथा लवकरात लवकर जर शासनाने याचा विचार केला नाही तर हे आंदोलन अति तीव्र होईल याची शासनाने दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यातना भोगत असताना या सरकारला जर जाग येत नाही, यांचे दौरे मोठमोठे चालू, यांना त्याच्यात वेळ जातो, परंतु शासनाच्या मातावर, गायगरीब जनतेच्या मतावर मोठे होणारे हे पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री, जंती यांचं लक्ष हे कधी व्याजणार यासाठी आता प्रत्येक गावागावात रस्त्यावर आंदोलनाची आता ही झळ पोचायला सुरुवात झाली आहे. आणि आणि हे आंदोलन जर लवकरात लवकर शासनाने एक दोन दिवसात निर्णय जर घेतला नाही तर या महाराष्ट्रात आमच्यासारखे लाखो कार्यकर्ते, सर्वसामान्यांचे लेकरं रस्त्यावर उतरून या शासनाला धडा शिकवल्यावर राहणार नाही. यासाठी जरांगे पाटलांना जर कमी जास्त झालं तर शासनाचा निषेध कोणत्या हिशोबाने होईल हे आमच्यासारखे कार्यकर्ते सांगू शकत नाही. एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढो, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय,
जय जिजाऊ, जय शिवराय.
यातना भोगत असताना या सरकारला जर जाग येत नाही, यांचे दौरे मोठमोठे चालू, यांना त्याच्यात वेळ जातो, परंतु शासनाच्या मतावर, गायगरीब जनतेच्या मतावर मोठे होणारे हे पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री, जंती यांचं लक्ष हे कधी व्याजणार यासाठी आता प्रत्येक गावागावात रस्त्यावर आंदोलनाची आता ही झळ पोचायला सुरुवात झाली आहे. आणि आणि हे आंदोलन जर लवकरात लवकर शासनाने एक दोन दिवसात निर्णय जर घेतला नाही तर या महाराष्ट्रात आमच्यासारखे लाखो कार्यकर्ते, सर्वसामान्यांचे लेकरं रस्त्यावर उतरून या शासनाला धडा शिकवल्यावर राहणार नाही. यासाठी जरांगे पाटलांना जर कमी जास्त झालं तर शासनाचा निषेध कोणत्या हिशोबाने होईल हे आमच्यासारखे कार्यकर्ते सांगू शकत नाही. एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढो, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय,
जय जिजाऊ, जय शिवराय.
कित्येक उपोषण त्यांनी पार पाडलेत आणि सरकारने मात्र काही कुत्रे पाठवून मराठा समाजाची छळवणूक केली. पण असे किती कुत्रे पाठवले तर मराठा समाजच फक्त कुत्रे सांभाळू शकतो, इतरांची हिंमत होणार नाही. हाकेसारखा माणूस आंतरवाली सराटीमध्ये येऊन आपल्या मराठा बांधवांना मारहाण करतो. अरे सहा कोटी मराठे आहेत, मराठ्यांच्या एक कोणी येऊन एक चापट मारल्याने फरक पडणार नाही. मराठ्यांनी इतिहास घडवलेला आहे. आम्ही शांत आहोत. ज्यांनी मारलं त्यालाही माफ केलेलं आहे, पण हाक्यासारखा कुत्रा आमच्या मराठ्यावर हल्ला करत असल मग मात्र जे कुत्रे तिथं पाठवलंय, भुजबळ साहेबांनी वारंवार मराठा समाजावर अन्याय केलेला आहे. मराठा समाजाचे नेते त्यांचं खच्चीकरण केलेलं आहे. मराठा समाजामुळं भुजबळ साहेब एवढे मोठे झाले, पण भुजबळ साहेबांनी नवीन एक पिढीचा मुलगा तयार होतो त्याला संपवायचा कट घेतला, पण मराठा समाज असं होऊ देणार नाही. आम्ही वेळोवेळी शासनाच्या माध्यमातून मनोज भाऊच्या आंदोलनाची दखल घेणं भाग पाडत होतो. मागच्याही वेळेस संदीपान भुमरे साहेब यांच्या माध्यमातून शासनाला तिथं पाठवून उपोषण सोडवलं गेलं. त्याच्याही पाठीमागं सगळे राजकीय नेते त्यांनीही भाग घेतला. सरकारचं काम आहे. आपण एखादा व्यक्ती आठ तास नव्हे तर नऊ दिवस आज अन्न पाण्यापासून थांबलेला आहे. आम्ही सगळ्यांनी विनंती करू, इलेक्शनला मागच्या वेळेस थांबवलं आणि शासनाने बघितलेले आहे का आपण मनोज भाऊच्या आणि समाजाचा नाद केल्यावर आपले किती खासदार घरी बसलेत. सत्तेत येणाऱ्यांनी विचार केला पाहिजे का आपलं भविष्य काय होतं आणि आपले किती खासदार निवडून आले. साधं आपण आंतरवालीमध्ये जाऊन या आंदोलनाची दखल घेतली नाही. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या सहकाऱ्यांनी तिकडे जाऊन नऊ दिवसामध्ये आम्ही तुमच्या पाठीशी आहे असं कुणी प्रतिनिधी पाठवला नाही. शरद पवार साहेबांनी एवढं मोठं क्रेडिट घेतलं, त्यांनी सुद्धा कोणी प्रतिनिधी पाठवले नाही. म्हणजे मागच्याही सारखेच पुढच्याही सारखेच आहेत. कोणाचाही याच्यामध्ये मोठं कौतुक करायचं काम नाही. पण शासनाने मराठा समाजाचं अंत पाहू नये. आजपासून समजायचं का हे आंदोलन सुरुवात झालेली आहे. जेव्हा नाशिक पेटतं, सिन्नर तालुका पेटतो आणि मराठे जागे होतात, त्यावेळेस मात्र मराठा मागे पूर्वी आम्ही सांगितलं होतं की चौदा राज्यामध्ये आंदोलन होऊ शकेल. आता उद्यापर्यंत शासनाने त्यांचे सहकारी शासनाचे प्रतिनिधी पाठवून मनोज भाऊचा जीव वाचवला पाहिजेत. सख्या सोयऱ्याचे आदेश पाहिजेत का आमच्याकडून होणार नाही. शासनाच्या नादी आमचे लोक मराठा समाज लागणार नाही, आम्ही घेतल्याशिवाय थांबणार नाही. त्याच्यामुळं ही संधी आता समाजाने एकत्र येऊन मनोज भाऊ जरांगे पाटलांचं उपोषण सोडवलं पाहिजेत. या दिशेने या पांगरी गावामधून आम्ही आज पूर्ण मराठा समाजाला आव्हान करतो का आपण शासनाची वाट न बघता, शासन गद्दार आहे, शासन फसवे आहेत हे आपल्याला माहिती आहे, पण आपला हिरा आपल्याजवळ राहिला पाहिजे. याच्यासाठी सर्व मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी, सेवकांनी अंतरवाली येथे जाऊन आपण मनोज भाऊचं उपोषण सोडवायसाठी प्रयत्न केले पाहिजेत. हे आव्हान मी आज आपल्या माध्यमातून आपल्या मराठा समाजाला आव्हान करतो का आता आपण जागं व्हा, आपला माणूस वाचला पाहिजे आणि उपोषण आपण थांबवलं पाहिजे. मनोज भाऊची आपल्याला गरज आहे. इतिहासातला पहिला माणूस आहे का बिना अन्न पाण्याचा सतरा दिवस थांबलेत, बारा दिवस थांबलेत, नऊ दिवस चालू आहेत, अजून सुद्धा ते उपचार घ्यायला तयार नव्हते, पण आमच्या काही आग्रहस्थानी लोकांच्या सहकार्याने त्यांनी उपचार घेतलेला आहे. तो उपचार आम्हाला आता योग्य वाटत नाही. त्यांनी उपोषण थांबवलं पाहिजे. शासनाच्या नादी लागून आपला फायदा आता होणार नाही. आपण शासनाला धडा शिकवल्याशिवाय समाज राहणार नाही. ही आमचं आज छावा मराठा संघटनेच्या आणि मराठा समाजाच्या वतीनं आज सगळ्या युवकांना मनोज भाऊला आम्ही आज आपल्या माध्यमातून विनंती करतो का तुम्ही समाजाचं ऐकावं आणि उपोषण मागं घ्यावं अशी विनंती आज मी या माध्यमातून करणार आहे. पण शासनाचा करावा इतका निषेध आहे. शासनाने वेळोवेळी समाजाला फसवेल आहेत. शासन कोणाच्या तरी इशाऱ्यावर नाचतंय. मुख्यमंत्र्यांनी ऐकू नये. जर मुख्यमंत्र्यांनी हे ऐकलं तर एवढं केलेलं चांगलं काम हे तुमच्या न करत्या कामाचं प्रतीक होईल. त्याच्यामुळं मराठा समाज मनोज भाऊला आग्रह करणार आहेत. शासनाने केलेल्या कामाचं काही काम चांगलेही केले असतील. काल जे कल्याणजवळ बदलापूरमध्ये पोलिसांनी कामगिरी केली, पोलिसांचं अभिनंदन केलं पाहिजे का त्यांनी जी शिक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होत होती ती शिक्षा ज्यांनी आपल्या नातीवर अन्याय केला त्या नातीचा एक संदेश म्हणून पोलिसांनी पोलिसांवर केलेला अन्याय त्या आरामखोरांना त्यांनी डायरेक्ट एन्काउंटर केला. मी त्या पोलीस कर्मचाऱ्यांचं मनापासून समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो. आपण पोलिसांना ताकद दिली पाहिजे आणि अशाच ताकदीवर आपली सेवा पोलिसांच्या हातून घडली पाहिजे. आपण जास्त वेळ मी पोलीस अधिकाऱ्यांचा घेणार नाही, कारण हा कोणाला वेठीस धरायचं आमचं काम नाही. आम्ही कोणाच्या विरोधात नाही, आम्ही कोणत्या राजकारणावर बोल ते लढत आहेत. आणि आज आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यात मनोज जरांगे पाटलांना समर्थन आणि शासनाला एक इशारा आणि जाग आली पाहिजे का आपणही वेळोवेळी मराठा समाजाची फसवणूक केली आणि आमच्या मनोज भाऊ जरांगेंच्या मरणाशी तुम्ही छळवणूक करतायत, त्यांना उपोषण बसायला भाग पाडतायत. आपण दिलेले जी आर त्याची अंमलबजावणी मराठा समाजाला सरसकट कुणबीचे दाखले सख्या सोयरेची अंमलबजावणी करायचं पत्र देऊन तुम्ही त्याची अंमलबजावणी केली नाही, म्हणून आज मराठा समाजाला रस्त्यावर उतरावं लागतं आणि शासनाचा हा निषेध म्हणून आम्ही आज पांगरी या गावी रस्ता रोको केलेला आहे. आणि शासनाला आज ही पांगरी गावातून सुरुवात झालेली आहे या नाशिक जिल्ह्यामधून आणि इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा तालुक्यांमध्ये आजपासून ठिकठिकाणी मोठमोठाले आंदोलनं होतील. आणि मनोज भाऊ जरांगेंना आम्ही विनंती करणार आहोत का आपण उपोषण थांबवावं आणि शासनाच्या आपण मरा सहा कोटी मराठे आपण निर्णय घेऊ आणि या शासनाला धडा शिकवल्याशिवाय आपण राहणार नाही. आपण जागला तर मराठा जागला.
आपल्याला काही कमी जास्त झालं तर हे शासनाच्या हितासाठी असेल आणि विरोधकांच्या हितासाठी असेल, पण आपली गरज मराठा समाजाला फार आहेत. ही विनंती करण्यासाठी आम्ही आज अंतरवालीमध्ये जाणार आहोत. पण शासनाचा आम्ही तीव्र निषेध करतो. एक मराठा.
सदरचं आंदोलन सुरू झाल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी रास्ता रोको प्रसंगी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनात पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्तही ठेवला. यावेळी आंदोलनकर्त्यांनीही आपल्या प्रतिक्रिया देत सरकारचा निषेध करत लवकरात लवकर मराठा आरक्षण जाहीर करा, अन्यथा मराठ्यांच्या रोषाला सामोरं जा असाही इशारा दिलाय. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके सह सुधाकर भगत, पांगरी.